नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी. मग तुम्ही जळगावमधून आहात, धुळ्यामधून आहात, नंदुरबारमधून आहात, नाशिकमधून आहात, नागपूरमधून आहात, सिंधुदुर्गमधून, रत्नागिरी, पालघर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, पालघर, ज्या ज्या जिल्ह्यांमधून तुम्ही असाल, रायगड, तर अशा सर्व जिल्ह्यांच्या महिलांसाठी सर्वात मोठी खुशखबर आली आहे. सर्व महिलांसाठी बघा, सर्व महिलांसाठी या ठिकाणी सर्वात मोठी खुशखबर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामधून असाल तरी देखील तुमच्यासाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. आता सर्वात मोठी खुशखबर काय ते आपण या ठिकाणी जाणूनच घेणार आहोत. त्या अगोदर सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व माता भगिनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पण शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. महाराष्ट्रात हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. कारण बघा, भरपूर महिलांना त्या ठिकाणी वाटतंय, बघा 5 वस्तू या ठिकाणी सांगितल्या जातात, त्यामध्ये मग तुमचं फ्रीज असेल, कूलर असेल, TV असेल, गाडी असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू होती. परंतु हे सगळं जे आहे ते जे काही निकष बदलले जाणार होते त्यावर आता ह्या ठिकाणी स्वतः अजितदादा पवारांनी ह्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की ते जे काही निकष आहेत तर त्या निकषाच्या संदर्भातचा जो काही निर्णय आहे तो त्यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी ही खुशखबर असणार आहे. बघा, 5 वस्तू, त्यामध्ये तुमच्याकडे TV, fridge असेल, कूलर असेल, AC असेल, गाडी असेल, तर या महिलांना पैसे मिळणार नाहीत अशी चर्चा जी त्या ठिकाणी सध्या सुरू होती. तर ही जी काही चर्चा आहे त्या चर्चेला पूर्णविराम या ठिकाणी अजितदादा पवारांनी लावलेला आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पण पाठवाच पाठवा, सोबतच व्हॉट्सॲपला पण शेअर करा आणि महाराष्ट्रात व्हायरल करा हा व्हिडिओ, कारण अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती ते या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. बघा, लोकसत्ताला आलेली बातमी 1 डिसेंबर आजचीच बातमी आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार प्रश्नचिन्ह, अजितदादा पवारांनी स्पष्टच सांगितलं. बघा, अजितदादा पवारांनी स्पष्ट सांगितलं. बघा, ही जी काही तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळते, Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती, ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतोय. कुठेही तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळणार नाही. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळते. त्यासाठी तरी सर्व माता भगिनी व्हिडिओला लगेच लाईक करा, कृपया करून माझ्या मेहनतीला त्या ठिकाणी फळ द्यायचं आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. पाहू शकता ही माहिती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही आणि ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची, कारण बहुतेक महिलांना वाटतं आमचे पैसे बंद होणार आहेत का. भरपूर बहुतेक महिला ज्या ठिकाणी संभ्रमांमध्ये आहेत त्या महिलांना वाटतं आमचे पैसे बंद होणार आहेत, आमच्याजवळ 5 वस्तूंपैकी वस्तू आहेत, मग तुमच्याजवळ फ्रीज असेल, TV असेल, कूलर असेल, AC असेल, गाडी असेल, तरी देखील तुम्हाला वाटतं की आमच्याकडे या वस्तू आहेत, आम्हाला पैसे मिळणार नाही. तर त्या संदर्भाची स्पष्ट माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. आणि सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला ही माहिती पाहायला मिळते. कुठेही कुठेही तुम्ही सर्च करू शकता, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. तर बघा, संपूर्ण माहिती लोकसत्ताला आलेली बातमी 1 डिसेंबरची. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्य सरकारने 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. बघा, हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व महिलांना मी विनंती करतोय, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत सर्वांनी बघा. तुमच्या फायद्याची माहिती आहे, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे खास करून, तर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयशी ठरल्यानंतर महायुती सरकारने महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना आणली. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या महिला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्या महिलांसाठी सर्वात मोठी खुशखबर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ आवडला लिहून पाठवायचे आणि जर व्हिडिओ आवडला नाही तर तुम्ही नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर हो लिहून पाठवा, व्हिडिओ आवडला नाही तर नाही लिहून पाठवा, कारण तुमच्या फायद्याची गोष्ट सांगतोय. भरपूर महिलांना बघा 5 वस्तूंची त्या ठिकाणी चर्चा भरपूर महिलांच्या, म्हणजेच बघा माझ्या ज्या काही शेजारच्या माता भगिनी त्यांच्याकडे पण ही चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे, म्हणजेच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींकडे पण ही चर्चा सुरू आहे. त्यामध्ये मग तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून असाल, समजा जर तुम्ही भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, गडचिरोली, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक अशा पद्धतीचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये देखील ही जी काही चर्चा आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ही चर्चा खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी तुमच्या जिल्ह्यात देखील ही चर्चा सुरू आहे का? जर चर्चा सुरू असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी 5 लिहून पाठवायचे. तुम्हाला देखील अशा पद्धतीचा त्या ठिकाणी संभ्रम पडलेला आहे की आमच्याजवळ ही वस्तू आहे, गाडी आहे, AC आहे, कूलर आहे, फ्रीज आहे, तर आमचे पैसे बंद होणार, ही चर्चा तुमच्याकडे पण सुरू आहे का? 5 ज्यांच्याकडे ही चर्चा सुरू आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये फक्त 5 लिहून पाठवायचं आहे. फक्त 5चा आकडा तुम्ही लिहून पाठवायचा आणि व्हिडिओ जर आवडला तर हो लिहून पाठवायचं आहे. तर बघा, पुढे महत्त्वाची माहिती काय, तर बघा ही जी काही योजना आहे थेट लाभ देणारी योजना होती. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करत असताना काही माफक अटींसह 21 ते वर्ष ते 65 वर्ष वयापर्यंत असलेल्या सर्व महिलांना सरसकट या योजनेचा लाभ दिला जात आहे. बघा, सरसकट योजनेचा लाभ दिला गेला होता. निवडणूक काळात आचारसंहितेमुळे ही योजना थांबवण्यात आली होती. आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असून निवडणुकीचा निकालही लागला आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रात महायुतीला मोठा लाभ जो आहे तो झालेला आहे असून जनतेने महायुतीच्या पदरात बहुमताचं दान टाकलं आहे. त्याचबरोबर आचारसंहिता देखील उठवली आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची प्रतीक्षा आहे. बघा, तुम्हाला डिसेंबरच्या हप्त्याची वाट तुम्ही पाहतात का? ज्या ज्या महिला वाट पाहतात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये वाट पाहत आहोत लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. आता बघा, महायुती सरकारने निवडणूक काळात घोषणा केली होती की महाराष्ट्रात पुन्हा एकदा त्यांचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपयांचा हप्ता दिला जाईल. दुसऱ्या बाजूला दबक्या आवाजात चर्चा होती की निवडणूक झाल्यावर ही योजना बंद होईल किंवा या योजनेचे निकष बदलले जातील. बघा, योजनेचे निकष बदलले जातील असं तुम्हाला सांगितलं जात आहे, बदलणार म्हणून. तर बघा, सरसकट सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशा पद्धतीची चर्चा सुरू होती. तुमच्याकडे ही चर्चा सुरू होती का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, ही जी काही माहिती तुम्हाला देतो ही तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतोय. त्यातच november महिना संपला असून अजून या महिन्याच्या योजनेचा हप्ता महिलांना वितरित केलेला नाही. त्यामुळे महिलांसह राज्यातील जनतेच्या मनात या योजनेबाबत संभ्रम आहे. बघा, संभ्रम तुमच्या मनात देखील होता आहे का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा संभ्रम दूर होईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतोय. तर बघा, दरम्यान राज्यातील काळजीवाहू सरकारचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेबाबत भाष्य केलेले आहे. स्वतः काळजीवाहू सरकारचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी भाष्य केलेले आहे. तसेच महिलांच्या मनातील संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, जो काही तुमचा संभ्रम होता तो दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांनी माहिती दिली आहे. अजितदादा पवारांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल केलेले नाहीत. पाहू शकता बघा, कुठलेही बदल जे आहेत ते लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये केलेले नाहीत असं त्यांनी सांगितलेले आहे. लाडकी बहीण योजनेबाबत अजितदादा पवार काय म्हणाले ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बघा, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व लेखक बाबा आढाव हे पुण्यात आत्मक्लेश आंदोलन करत होते. देशातील लोकशाही टिकावी, संविधानाचं रक्षण व्हावं या मागणीसह महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत आर्थिक गैरव्यवहार झाल्याच्या EVMचा दुरुपयोग झाल्याचा संशय व्यक्त करत बाबा आढाव उपोषणाला बसले होते. काल शनिवारी म्हणजेच 30 नोव्हेंबरला त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस होता. काल काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आढाव यांच्या आंदोलन स्थळाला, बाबा आढाव यांच्या आंदोलन स्थळाला त्या ठिकाणी भेट दिली व त्यांच्यासमोर सरकारची बाजू मांडली. तसेच त्यांना उपोषण थांबवण्याची विनंती केली. त्यानंतर अजित पवारांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांना लाडकी बहीण योजनेबाबतही प्रश्न विचारण्यात आले. अजितदादा पवारांना विचारण्यात आले की लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले आहेत का किंवा ते बदलले जाणार आहेत का? तर यावर अजितदादा पवार म्हणाले, अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितले, म्हणजेच अजून निकष बदललेले नाहीत. बघा, त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितले निकषांमध्ये बदल केलेले नाहीत. सर्वांनी लक्षात घ्या. भरपूर महिलांना त्या ठिकाणी वाटतंय, संभ्रमात आहेत त्या महिलांना त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे, आमच्याकडे गॅस आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, AC आहे, गाडी आहे, त्यामुळे आमचे पैसे बंद होतील. तर बघा, ही जी काही पैसे बंद होण्याची चर्चा जी आहे त्या चर्चेला या ठिकाणी पूर्णविराम माननीय उपमुख्यमंत्री, काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की निकषांमध्ये सध्या तरी बदल केलेले नाहीत, म्हणजेच अजूनपर्यंत बदल झालेले नाही आहेत, परंतु पुढे हे बदल होऊ शकतात तशी शक्यता जी त्या ठिकाणी पाहायला मिळते, परंतु अजूनपर्यंत झालेले नाही आहेत. त्यामुळे भरपूर महिलांना जी शंका वाटत होती, जी काही त्यांना त्या ठिकाणी वाटत होतं आमचे पैसे बंद होतील, तर त्यांनी काळजी करायचं नाही आहे. जसे जे निकष बदलण्याची त्या ठिकाणी कुठलीही अपडेट येईल, ऑफिशियल GR वगैरे येईल, तर त्याची तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.